सर्व माझ्या माता बहिणींना आधी नमस्कार. शिवतेज ग्रुपचं हे दांडियाचं दुसरं वर्ष आहे. अतिशय उत्साही वातावरणामध्ये आपण सर्वजण येथे उपस्थित आहात. रोज रोज कसरत तारेवरची, रोज रोज कसरत तारेवरची करत सुद्धा आम्ही फार काहीतरी वेगळं करू शकतो, आमचा आनंद आम्ही शोधू शकतो, या उद्देशाने आपण सर्वजण येथे उपस्थित आहात आणि खूप छान आपण आनंद घेतलेला आहे. पहा, इथं आपल्या सर्व माता भगिनी, मुलीबाळी अगदी सुरक्षित वातावरणामध्ये खेळत आहेत. आता समजा माझी मुलगी जर बाहेर खेळायला गेली तर तिच्यासाठी मला बाहेर पडावं लागत होतं, पण आज इथं असं काही नाही. अतिशय मनमोकळ्या आणि सुरक्षित वातावरणामध्ये ज्या महिलांना खेळायला येत नाही अशा महिला सुद्धा हातामध्ये दांडिया घेऊन आनंद घेत आहेत. तर मी या ग्रुपच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि तसेच दीपकदादा अवकिरे यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा देते आणि असेच कार्यक्रम महिलांसाठी आयोजित करावे, माता भगिनींना संधी द्यावी आणि त्या संधीचे आपण सर्वजण सोने करणारच आहोत. तर पहा, इथं रोज लकी ड्रॉ आहे, पण या लकी ड्रॉ पेक्षाही आपल्याला जो आनंद मिळतो तो आनंद अतिशय महत्त्वाचा आहे. आणि म्हणूनच पुन्हा एकदा आपणा सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा, त्याच पद्धतीने या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनाही शुभेच्छा. आपण पाहिलेले, आपण जे ग्राउंड वापरतोय, आपण फक्त खेळण्यासाठी येतो, पण या ग्राउंडचं जे मॅनेजमेंट आहे ही करणारी मुलं यांची अगदी सात वाजल्यापासून धडपड सुरू असते आणि मग सारखं अनाऊन्स केलं जातं की लवकर या, दांडिया सुरू होणार आहेत आणि आपण मस्तपैकी जेवण वगैरे करून येतो. पण मुलं ही कार्यकर्ते मुलं जी आहेत ती अजूनही जेवलेली नाहीत. इथं या ग्राउंडची स्वच्छता करणं, मॅनेजमेंट करणं हे सर्व कार्यकर्ते करत असतात. पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या मार्फत या मंडळाचं खूप खूप अभिनंदन, आभार. मंडळ
आमच्या आशाताईंना गिफ्ट दिल्याबद्दल मी सर्व टीमची आभारी आहे. तुमची ही सगळी अ, मित्रमंडळी आहे ती खूप छान आहे. महिलांसाठी असे उपक्रम राबवते, ते खूप छान आहे. अशीच सर्वांना मदत करावी.
माता की, अंबा माता की. शिवतेज ग्रुपचा हा सगळ्या पोरांना विना हे करा नम्र विनंती की असाच उपक्रम चालू राहू दे. हा, याला म्हणतात आपलं शिवाजीनगर.
मी दीपकचं खूप अभिमन अभिनंदन करते की प्रत्येक वेळेस तो गणेश जयंती, गणेश उत्सव, हे आता दुसरं वर्ष झालंय दांडियाचं वर्ष, खूप त्यानं छान कार्यक्रम केलेला आहे आणि त्याला आम्ही एक फोन केला तर घरी येतो, काय काम असेल तर आपलं करतो. त्याच्यासाठी सर्व त्या शिवतेज ग्रुपच्या मुलांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि प्रत्येक वेळेस त्यांना असा कार्यक्रम घ्यावा, आम्हाला महिलांना खूप बरं वाटतंय.
त्या नादाने महिला बाहेर होतात. नमस्कार.
प्रथमतः इथं सात दिवस झाले आपण दांड्याचा कार्यक्रम घेतोय. सात दिवसात पहिल्या दिवसाची संख्या होती तिच्यात आतापर्यंत दुपटीनं भर पडलेली आहे. आणि आम्ही जेव्हा एखाद्या कार्यक्रमाचं नियोजन करत असतो तर आमचं एक नियोजन असतं की एक पाचशे ते हजार महिला याव्या, पण दरवर्षी थोड्या थोड्या करून महिला वाढत आहेत. नक्कीच पुढच्या वर्षी तुम्ही मला आमच्या मंडळाला किंवा आम्हाला चांगली साथ द्याल आणि हे ग्राउंड पूर्ण भरून भरून जाईल. आता काल महाराज येऊन गेले, पण अचानक महाराजांची भेट झाली त्यामुळे एवढ्या महिला उपस्थित नव्हत्या. पण रात्री महाराज साहेबांचा जेव्हा फोन झाला तेव्हा त्यांनी मला आवर्जून ओपन स्पेस साठी जो निधी दिला आहे सांगितलं पुढच्या वर्षी ज्या दांड्या होतील त्या तू तिथेच घे. यंदाच्या वर्षीच आपण तिथे घेणार होतो, पण तिथे चिखल झालेला आहे आणि चिखलात दांड्या खेळताना थोडा महिलांना प्रॉब्लेम होईल म्हणून परत आम्ही इथंच दांड्याचं नियोजन केलं. तुम्ही अशीच साथ आम्हाला कायम देत राहा. मंडळ कायमस्वरूपी तुमच्या सेवेसाठी कधीही उपलब्ध राहील. तो माझा नंबर तर तुमच्या सगळ्यांकडे आहे आणि कुठलीही कसल्याही प्रकारची गरज लागली तर तुम्ही निश्चित एक मी तुमचा भाऊ किंवा एक मुलगा म्हणून मला निश्चित सांगत जावा. मी तुमचा कायमस्वरूपी कायमस्वरूपी तुमच्या गरजेसाठी उपलब्ध राहील.